पंढरपूर-मंगळवेढा विधानसभेसाठी भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांनी लावली जोरदार फिल्डिंग; शरद पवारांकडून ग्रीन सिग्नल. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा बिगुल लवकरच वाजणार आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा हा थेट सामना होणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोघांच्या जागा वाटपाची चर्चा जवळपास अंतिम टप्प्यात सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक इच्छुक उमेदवार जो तो आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित असलेल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात देखील अनेक इच्छुक उमेदवारांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. तसेच नुकतेच शरद पवार यांची भेट घेणारे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत यांनी देखील पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीसाठी दंड थोपटले असून उमेदवारी मिळवण्यासाठी वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून त्यांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. तसेच त्यांनी मागील काही दिवसापासून मतदारसंघात महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. यावेळी पंढरपूर नंतर मारोळी या कार्यक्रमास अभूतपूर्व प्रतिसाद महिलांकडून मिळाला आहे. तसेच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत असताना त्यांनी अल्पावधीत या मतदारसंघात युवकांची फळी देखील तयार केली आहे. एवढं नव्हे तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळावे म्हणून अनिल सावंत यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथे भव्य नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती श्याम गोगाव यांनी दिली आहे. रविवार सहा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत पंढरपूर येथील श्री संत तनपुरे महाराज मठात नोकरी मेळावा संपन्न होणार आहे. या नोकरी मेळाव्यात पन्नास पेक्षा जास्त नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे. तसेच नुकतेच काल अकलूज येथे पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या सभेला अनिल सावंत यांनी पहिल्या रांगेत हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी शरद पवार यांचा सत्कार केला तसेच केलेल्या कार्याची माहिती दिली. यावेळी शरद पवार यांच्याकडून त्यांच्या कार्याचे कौतुक करत ग्रीन सिग्नल दिला असल्याची माहिती सूत्रांकडून समजते. यावेळी खासदार निलेश लंके यांच्यासोबत सावंत देखील अनेक राजकीय घडामोडीवर चर्चा झाली आहे. सावंत यांची महाविकास आघाडीमध्ये राजकीय कनेक्टिव्हिटी मोठी असल्याने त्याचा येणाऱ्या विधानसभेत उमेदवारीसाठी फायदा होणार आहे.